काँग्रेसचे नेते Balasaheb Thorat यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी सुनील काळे यांनी.
दुधाच्या प्रश्नावरती शेतकरी आक्रमक झाले आपल्याला पाहायला मिळतोय, कारण की राज्यामध्ये दूध भुकटी जी आहे ती आयात करण्याबाबत केंद्र सरकारने निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळे कुठेतरी अडचण येते.
फारच मोठं नुकसान शेतकऱ्यांचं होणार आहे. शेवटी आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये भुकटीचा जी उपलब्धता असते आणि आपण ती निर्यात करू शकलो तर दुधाचे भाव टिकून राहतात, ही वस्तुस्थिती आहे. सरकारनं खरं म्हणजे दूध भुकटी निर्यातीकरता अनुदान दिलं पाहिजे तर दुधाचे भाव ठीक राहतील अशी अवस्था आहे. हे सरकार उलटं करतंय, दूध भुकटी आयात करतंय. निर्यातीला जिथं अनुदान दिलं पाहिजे असं आमची अपेक्षा होती, तेव्हा ते आयात करायला सुरुवात करतंय. याचा अर्थ दुधाचा व्यावसायिक जो आहे खूप कठीण असतं. 1 लिटर दूध निर्माण करणं सुद्धा शेतकऱ्याकरता, दूध उत्पादकाकरता इतकं अवघड असतं ते. असं असताना त्याचा कष्टाचा विचार करत नाही ते. ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. आणि त्यांनी आता जी काय आयात करण्याचा निर्णय घेतला, काही हजारो टन आयात करण्याचा निर्णय घेतला, याचा मोठा वाईट परिणाम हा दूध उत्पादक शेतकऱ्यावर, त्याच्या जीवनावर, त्याच्या कुटुंबावर होणार आहे.
कॅमेरामन राकेश सुनील काळे, Saam Marathi, Mumbai.